तर गाईज, इथे बघा बघा, बारी बघा. बादशाह बादशाह ढकल.
जेस खेळू शकत नाही टुर्नामेंट, जेस खेळू शकत नाही, मी सांगतो.
मार्कवर त्याच्यासमोर सुयोग. या वेळेस मात्र फुलटॉस चेंडू होता आणि त्याला मात्र फेकून दिलाय.
Welcome to my YouTube channel, Avishkar gavand YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण चाललो नेवरेवाडीला, म्हणजेच मॅचेस पण आहेत, प्लस आमची होळी पण आणायची आहे. तर आता तिकडे काय प्लॅनिंग आहे ती करूच. आता जातोय, आता देवलाशी आलोय मी, गावात आलोय म्हणजे. आणि बघा सगळे आमचे पब्लिक जमलेले आहेत, आम्हाला दाखवतो. तर गाईज, मी आता आलोय देवलाशी आणि सिद्धेश.
आमच्या आविष्कार गावाच्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा लवकरात लवकर.
आणि इकडे प्रॅक्टिस चालू आहे सुशांतची, जोरदार प्रॅक्टिस चालू आहे.
लवकरात लवकर 1 मिलियन करायचे आहेत.
आणि इकडे हे बघा बबलूचा गोंधळ आहे आमचे. अहो, इथे बबलूचा गोंधळ चालू आहे. आणि राजा त्यांनी खास सुट्टी मारलंय आमच्या मॅचिंगसाठी. तर गाईज, आता आम्ही गाडीमध्ये फायनली बसलोय आणि जयेश ठाकूर स्वतः गाडी चालवत आहे बघा.
बघा, बिना लायसन्सची
आणि आणि बिना लायसन्स आहे. आणि आमचा न्यू
आणि गाडीची इन्शुरन्स खपलाय, सगळा खपलाय.
सगळा संपलाय, ठोकला ठोकला तर काही नाही भेटत आम्हाला.
आणि गाडीची एवढी बिकट परिस्थिती आहे ना की कधी पण धक्का मारायची वारी येतोय आमच्यावर.
तरी बघा कसली पलतय.
त्यामुळे आम्ही मेंबरशिप घेऊनच आहे. आणि राजेश ठाकूर आज सुट्टी घेऊन खास आमचे मॅच बघायला आलेला आहे.
4 दिवसाला
500 रुपयाचा खाडा मोरलाय, 500 पण नाही 600.
येणार नाही आलाय दुसराच नाही अजिबात बराबर.
त्याच्यासाठी मला गाडी काढायला लागली हो, कारण की त्याला ऊन लागते, एसी लागते त्याला.
त्याच्यासाठी गाडी काढायला लागले फोर व्हीलर, कारण तो सांगतोय ऊन एसीची सवय
एसी लावलीच काय
अरे सगळं चालू आहे बघ.
झालेली आहे त्याला.
हा, मग ती खिडक्या कशाला ओपन आहे?
नाही राहू दे, ती आमच्यासाठीच आहे.
तर चला आपण आता हे बघा गाडीमध्ये आहोत, आता आपण भेटू नेवरेवाडीला.
मग
चला.
जात आहे. तर
बॉलरचं नाव काय रे?
गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय आघाडीचं षटक मात्र सुजित याच्या हातामध्ये चेंडू आहे. आणि
यांनी पण केली निकेतननी 1 लाख रुपये संपवलं. निकेतन खालपाल्यांचा.
पाहूया पुढचा चेंडू सुजित याचा. या वेळेस चेंडू हवेमध्ये आहे, पाहूया झेल होते की नाही. इथे मात्र कुठेतरी झेल सुटला खारढोंबी संघाचे आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु या ठिकाणी आपण पाहतो पहिल्या दोन चेंडूमध्ये 3 धावा खर्च करतो.
मार मार तू मार.
सिक्स मार.
सेकंडला आपण पाहतोय डावखुरा फलंदाज सुशांत. पुढचा चेंडू हाताला जातोय नक्कीच.
मार.
यावेळेस आपण पाहतोय खोलवर टप्प्याचा चेंडू. इथे मात्र चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये, परंतु तिथे केवळ एक धाव.
तू स्टेजवर मार.
45 नंबर जर्सी परिधान केलेला सुजित मात्र आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवर. त्याच्यासमोर सुयोग. यावेळेस मात्र फुलटॉस चेंडू होता आणि त्याला मात्र फेकून दिलाय लांब पट्टीवरती.
गाईज.
यावेळेस चेंडू हवेमध्ये आहे आणि इथे मात्र पहिला मोहरा गारद होतोय नक्कीच.
तर गाईज, इथे बघा बघा, बारी बघा.
सब क्या देखना पड़ रहा है?
बादशाह बादशाह ढकल. अशा तऱ्हेने आमची गाडी चालू झालेली आहे आणि भंगारान गाडी टाकायला अशी आता आम्हाला वाटतं ही भंगारमध्ये द्यायलाच लागेल, स्क्रॅप मध्ये. जयेश ठाकूर यांची गाडी आहे. जाम खर्च केलाय, जाम खर्च केलाय गाडीसाठी.
ए उतर इथला अंड्याच्या.
2.75 लाखावर गाडी गेलेली आहे ही. आता नवीन आली असती.
जाऊ दे मोरू गाडी आपण.
ए गाड्या बिड्या बघा.
इन्शुरन्स काढला.
तर गाईज, आता आम्ही पहिला राऊंड मारलो आणि आता चायनीजला आलोय. बघा, राजाला स्पॉन्सर झालेला आमचा. हा बघा, राजादा स्पॉन्सर आणि जयेश ठाकूर थंडला स्पॉन्सर आहे. एवढा मटन चिकन सोडून, बिर्याणी सोडून इकडं चायनीजला आलं आणि बोलतो चायनीज खावायचं आहे. आणि स्पॉन्सर काय बोलतच नाही आता.
आमच्या टीम वाला काय खावायला देत नाही. हा कंजूस झालं न झालं, लोकांनी मटणा नेली आणि आम्ही इकडे आलो, इकडे वडखलला.
ना, आम्ही आता आलो इकडं चायनीजला खास.
15 किलोमीटर लांब.
तर आता राजादानी मलेशियन मागवलंय. तो कामाचा खारा करून राहिला बिचारा.
त्याला वाटलं मटण असेल म्हणून झाला.
मटन असेल, मटणाच्या आशात राहिलाय हो. बघा आता काय बोलूया ना, चिकन पण नाही, मटन पण नाही, काय बिर्याणी पण नाही. दादा, काय बोलायचं आहे? आमचा फायनली चायनीज आलेला आहे आणि राजादाला लय भूक लागलेली आहे. हे बघा, आणि तर आम्हाला दमवला धक्का मारूनच. नाही राजा, तरी पण काय दे नाही आपल्याला स्पॉन्सर हो आता.
खाशील जेवढा खावा बोलली नाही. हा काय खावा तिथे का?
बस. चला तर गाईज, आता आम्ही पण खातो. थोड्या वेळाने आमची मॅच आहे. आता अजून पाबलला जायचं आहे. तर चला. सुशांतला जाम खापा आवडतात बघा, कलिंगडच्या हो. आणि आमचा हितेश दा आज बॉलिंग एक नंबर केलंय.
स्ट्राईक साठी
बिला बिला बिल स्वतः जातोस ना.
बिल सुशांतला शोधतोय. ए, कोण शोधतोय सांग त्याच्या त्याच्या सांग लवकर,
एक अनुभवी असा गोलंदाज.
सांग लवकर. बघ आता
फटी शोध फटी.
फट्टी तिकडं आहे.
राहू दे याला.
इथे काय बोलायचं आहे?
कसं वाटलं इकडे तुम्हाला मॅच खेळायला कसं वाटतंय?
एक नंबर नियोजन पण तुमचं एक नंबरच आहे.
आणि मैदान कसं वाटलं तुम्हाला?
Top quality.
आज तुम्ही जेवण केलात नाही कारण
जेवण केलं आम्ही, आलो थोडं आम्ही
सगळेजण बोलत होते की आम्ही घरून जाऊन आलो. प्रत्येक वर्षी तुम्ही इकडे जेवण करायला येत आहोत.
हा प्लॅनिंग हे याही प्लॅनिंग काही केलीच नाही. मेन गोष्ट
तुमचं नियोजन मला वाटतं व्यवस्थित झालं नाही आणि तुमचा जो ते प्रमुख मोठी माणसं आहेत त्यांनी तुम्हाला मला वाटतं सहकार्य केलं नाही तुम्हाला.
<laughs> सहकार्य केलेलं आहे.
ते तुमचं जे जेवणी आहेत ना ते वाटतं आले नाही व्यवस्थित रांधे.
रांदे ते ते सगळे तिकडे होळी आणायला गेलेत.
बरोबर.
तर आता या मॅचचा काय वाटतंय तुला, कोण जिंकेल?
याच्यातून जिंकल तर आमच्याशी खेळेल, पण आमचा एवढा कॉन्फिडन्स आहे आम्ही कोणालाही हरू शकतो.
फुल कॉन्फिडन्स, कारण तुमचे बॅटर सगळे चाललेले आहेत फुल.
फुल कॉन्फिडन्स आहे, आमचं मैदान आहे त्याच्यामुळे आम्हाला वाटतंय. आमचे बॅटर आहेत ना ते अतिशय घातकी फलंदाजी करतात.
आता आता सेमीफायनलला समजेलच घातकी आहे की
त्यांना आम्ही इंजेक्शना दिलेली आहेत, इंजेक्शना
जिंकणार, कुठले कलरचा आहे.
धुमाळ डॉक्टर इकडून आम्ही आणलं त्यांना. प्रत्येकाला बॅट्समॅनला दोन दोन इंजेक्शना आणि किरणलाही दिलाय
तर गाईचे बघा पांडापूर वर्सेस कासू मॅच चालू आहे.
बॉलिंगसाठी.
इथे साठी आहे तो विराज आणि बॅटिंगसाठी आहे तो स्वप्नीलदा. आणि पहिलीच कॅच आहे मानतर वाटतंय आणि कॅच
नाही ग्रामस्थ पांडापूर.
आणि कॉमेंट्रीवाला जाम बॉम्बाल ते नुसता मागत बसून आज तो बाक मारले हॅट्रिक
संपलाय, मी सांगतो की संपलाय जेसचा खेळ.
तन्मय याचा कुठेतरी झेल चुकला जातो.
जेस खेळू शकत नाही टुर्नामेंट, जेस खेळू शकत नाही, मी सांगतो की
सचिन तोरेसारखा मेहरा येथे असताना
जेस खेळू शकत नाही टुर्नामेंट.
3 चेंडू 3 धावा. आता प्रश्न कशी
भाई.
सांग, जेसला लावून खेळ,
गोलंदाजी करेल चांगलं ठाऊक आहे.
जेस लावून खेळ, लावून
पाहूया कशा पद्धतीची गोलंदाजी करते सुशांत याच्यासाठी. पुढचा चेंडू घेऊ. आता मात्र हवेमध्ये चेंडू नक्की आता मात्र कोण कुठल्या.
ओपन ओपन गावला.
तर गाईज मी आता फ्रेश बिश होऊन आलो. आम्ही तिसरा नंबर मारलेला आहे, मीच वाट लावलेली आहे थोडी, त्यामुळे आमची होळी पण आता भेटली मला. इकडे होळी आहे, इकडे बँडवाले आलेत आताच आणि इकडे होळी सजवतात देवलात. आणि ओमकार बँडवाला
काटे असं धर, असं दाबून मार आणि असं धर.
ओमू सांग तू, अरे सांगच नाही त्याला नीट. तर गाईज इकडे आमची होळी चालू आहे बघा.
तिकडे सगळे सजावट चालू आहे आमची. आणि आमचा काका होली आणायला गेलता. तुम्ही होली आणली, तुम्हाला कसं वाटतंय आता?
चांगलं वाटतं.
फुल एन्जॉय केलीत काय? Full enjoy.
Full enjoy. वर्षातून एक वेळा सण आहे.
Full enjoy. आम्हाला यायला भेटलं नाही, तर आम्ही आता व्हिडिओ काढले असते. आणि धनुष्यबाण काय नाही, बरोबर आहे. तू सर्वेश का तुझा धरायला काय रे? घ्या आंबोचा पाला किती पाहिजे? ए डिलकी लाव. भांड इथं असं बसायला आलं असेल त्याची गांड फोदे.